हळूहळू जसे दिवस वाढत गेले तसे पालखीचा सोहळा सुद्धा वाढत गेला. त्याच्यानंतर सरकारनं इथं पुणे पंढरपूर म्हणजे आळंदी ते पंढरपूर हा मार्ग मोठा सहापदरी केल्यामुळे तिथं जे ते मंदिर होतं आणि चांदोबाचा लिंब होता तो पाडण्यात आला आणि त्याच्या जागेवरती तिथले जे आयुर्वेदिक शेतीचे डॉक्टर आहेत मिलिंद काकडे डॉक्टर, त्यांना त्यांच्या जागेमध्ये स्वतःची जागा एक अर्धा गुंठा देऊन त्या ठिकाणी सरकारनं तिथं ते नवीन आता जे मंदिर आपणास दिसतंय ते मंदिर त्यांना सरकारनं बांधलेलं आहे. आणि त्यासाठी डॉक्टर मिलिंद काकडे यांनी स्वतःची जागा विना मोबदला सरकारला दिलेली आहे.
अच्छा, तर मग हे जे मंदिर आहे हे आता अशाच या ठिकाणी स्थापन झालेलं आहे, पण पूर्वीचं जे मंदिर होतं किंवा पूर्वीचा जो चांदोबाचा लिंब होता तो या रस्त्याच्या मध्ये गेला अशी माहिती तुमच्याकडनं मिळतीये, काय सांगाल याबद्दल?
आता एवढ्या पूर्वी सुद्धा इथं मंदिर वगैरे काय नव्हतं, फक्त लिंबाचं एक झाड होतं मोठं आणि ते छत्रीसारखं असल्यामुळं त्याला आकार छत्रीसारखं असल्यामुळे त्याला चांदोबाचा लिंब असं लोक समजत होती.
फक्त लिंबाचं झाड होतं. मग त्याचा असा पण समज होता का की या ज्या वेळेस फलटणच्या आधी आणि इथे ज्यावेळेस पालखी यायची तर त्यावेळेस त्या लिंबाच्या विस्तीर्ण छायेखाली विसावा मिळावा किंवा विसाव्यासाठी तो तिथे थांबत होती का पालखी, काय सांगाल?
हा पालखी त्या ठिकाणी विसाव्यासाठी थांबत होती आणि त्या ठिकाणी विसाव्यासाठी थांबल्यानंतर हळूहळू रिंगण उभं तरडगाव ते लोणंदच्या मध्ये हे स्थळ आहे 3 किलोमीटरवरती, लोणंदपासून 3 किलोमीटर आणि तरडगावपासून 4 किलोमीटर असं 7 किलोमीटरच्या मध्ये ते 3 किलोमीटरवरती चांदोबाचं लिंब होता.
अच्छा. अच्छा,
तो लिंब असताना नंतर इथले जे PS आहेत साळुंके साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी स्वतः
त्यांच्या मार्गदर्शनाने या सगळ्या गोष्टी पुढे झाल्या. बरं, आता पुढे ज्या वेळेस हे पहिलं रिंगण जे होतं याच्या पुढे आणखी याच परिसरात कुठलं रिंगण होतं का की नंतर पुढे
नाही नाही सातारा जिल्ह्यामध्ये हे पहिलंच रिंगण होतं. त्यानंतर सातारा जिल्हा संपल्यानंतर बरड झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये गोल रिंगण होतं.
अच्छा.
उभं रिंगण हे फक्त सातारा जिल्ह्यातलं पहिलं उभं रिंगण म्हणून हे चांदोबाचा लिंब तरडगाव या ठिकाणी नावाजलं जातं. दिंडी सोहळा जातो लोणंदपासून तरडगावला जातो, त्याच्यामध्ये जे उभं रिंगण होतं चांदोबाच्या लिंबापाशी, त्याची व्याख्या अशी आहे की सर्वसाधारण आपण असं समजलं की दिंडीमध्ये 1000 किंवा 500 अधिकृत दिंड्या आहेत, इतर दिंड्या भरपूर आहेत, पण त्या ज्या 1000 दिंड्या आहेत त्या 1000 दिंड्या त्या चांदोबाच्या रिंगणापाशी चांदोबाचा लिंब आहे तिथं आता मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिराच्या पुढे 500 दिंड्या उभ्या असतात आणि मंदिराच्या पाठीमागे 500 दिंड्या उभ्या असतात. त्या टाळ मृदंगाचा गडगडाट चाललेला असतो आणि त्याच्यामध्ये तो मध्ये रथ उभा केलेला असतो आणि तो जो मान आहे अश्वांचा ते शितोळे सरकार म्हणून आहेत, ते शितोळे सरकारांचे ते 2 अश्व असतात आणि तो जो सगळा घोड्याचा जो मान आहे, अश्वांचा जो मान आहे तो शितोळे सरकारांचा आहे. आणि शितोळे सरकारांचा तो जो घोडा अश्व जो आहे तो शेवटच्या जो समजा शेवटच्या दिंडीपासून की पहिल्या दिंडीपर्यंत तो अश्व धावत जातो आणि परत पहिल्या नंबरच्या दिंडीपासून तो अश्व धावत रिटर्न ज्ञानेश्वर महाराजांच्या ह्याच्यापाशी आपल्या रथापाशी धावत येतो. रथापाशी धावत आल्यानंतर तो जो अश्व आहे तो रथाच्या पादुकांचं दर्शन घेतो. दर्शन घेतल्यानंतर जे रथातले जे मानकरी असतात त्या मानकरी त्या अश्वाला हार घातला जातो आणि पेढा भरवला जातो आणि तो पेढा भरवल्यानंतरच जे रिंगण सोहळा आहे तो संपला असा घोषित केला जातो.